राज्यामध्ये आणखीन एक पाचशे कोटींचा घोटाळा समोर आलाय. अजित पवारांनी मुंबईच्या गोवंडी भागात बांधलेलं रुग्णालय पीपीपी तत्वाने तेरणा ट्रस्टला देण्यात येणार असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. तेरणा ही माजी मंत्री पद्मसिंह पाटलांची संस्था आहे. पद्मसिंह पाटील हे सुनेत्रा पवारांचे भाऊ आहेत. गोवंडी भागात बांधण्यात आलेल्या या शताब्दी रुग्णालयाला तेरणा ट्रस्टकडे देण्यात येणार असल्याचा उल्लेख या निविदा दस्तऐवजांमध्ये आहे, असा संदर्भ देणारी एक बातमी टाइम्स ऑफ इंडियाने देखील प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे या घोटाळ्याचं कनेक्शन थेट अजित पवारांच्या कुटुंबियांशी असल्याने राज्यात खळबळ माजली आहे. नेमका काय आहे हा घोटाळा, अंजली दमानिया यांनी काय आरोप केलेत हेच सांगतो, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुंबई महापालिकेने मुंबईतील गोवंडी भागात शताब्दी नावाचं एक रुग्णालय मागच्या पाच वर्षात बांधलंय, ज्यामध्ये पाचशे ऐंशी खाटा असतील, ज्यासाठी पाचशे एक कोटी रुपयांचा खर्चही करण्यात आलाय. हे रुग्णालय पीपीपी तत्वावर देण्याचं ठरलं, म्हणजे ज्याला पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप आपण म्हणतो. ही राज्य सरकारची एक स्कीम आहे. यानुसार ज्यावेळी टेंडर प्रक्रिया सुरू झाली त्यावेळी तीन जणांनी बोली लावली होती, पण तांत्रिक अटी पूर्ण करण्यात अपयशी ठरल्यामुळे त्यापैकी एका पक्षाची बोली नाकारण्यात आली. त्यानंतर तेलंगणा इथल्या सुरभी एज्युकेशन सोसायटी, जी सिद्धिपेठमधली Surabhi institute of medical science चालवते, या संस्थेने देखील हे शताब्दी रुग्णालयाचं संचालन करण्याची इच्छा दाखवली होती. पण हे रुग्णालय चालवण्यासाठीची इच्छा तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टने व्यक्त केली आहे, असं निविदा प्रक्रियेत नोंदवलं गेलंय. या ट्रस्टचे प्रमुख आहेत पद्मसिंह पाटील, जे अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचे सख्खे भाऊ आहेत. तर या ट्रस्टचे विश्वस्त आहेत पवारांचे पुतणे आणि भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील. या दोघांचा थेट अजित पवार यांच्याशी संबंध असल्याने घोटाळा चर्चेत आलाय. या रुग्णालयातील असलेल्या पाचशे ऐंशी खाटांपैकी फक्त दोनशे चौसष्ट खाटा या बीएमसी रुग्णांसाठी राखीव असतील. निविदा दस्तऐवजांनुसार बीएमसी रुग्ण म्हणजे मुंबई किंवा एम एम आर क्षेत्रात राहणारे आणि maharashtra शासनाने जारी केलेले पिवळे किंवा केशरी राशन कार्ड धारक या सुविधांचा उपयोग घेऊ शकणार आहेत. तर पुनर्वसित झोपडपट्टीवासियांसाठी या रुग्णालयातील फक्त दीडशे खाटा उपलब्ध असणार आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या आरोपांनुसार पीपीसी हा जो कॉन्सेप्ट आहे तोच फ्रॉड आहे. खाजगीकरण करून पाचशे कोटींचं हे हॉस्पिटल अजित पवारांच्या नातेवाईकांच्या नावावर करण्यात येत आहे. याच्याच जवळ आर एस एस देखील एक हॉस्पिटल बांधतंय आणि हे हॉस्पिटल अजित पवारांच्या नातेवाईकांनाच बहाल केलं जातंय, असा आरोपही दमानिया यांनी केलाय. या अगोदर अजित पवार यांच्यावर पुण्यातील जमीन घोटाळा प्रकरणावरून आरोप झाले होते, ज्यामध्ये पार्थ पवार यांचं नाव घेतलं जात होतं. आता मुंबईतील हॉस्पिटलवरून अजित पवार यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या घोटाळ्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.